नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 3 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 416 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक 1606 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 8218 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती शरबती आवक 889 क्विंटल, कमीत कमी दर 2505, जास्तीत जास्त दर 3855 आणि सर्वसाधारण दर 3075 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 906 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 2394, जास्तीत जास्त दर 2394 आणि सर्वसाधारण दर 2394 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 2365, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2382 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 157 क्विंटल, कमीत कमी दर 2280, जास्तीत जास्त दर 3081 आणि सर्वसाधारण दर 2730 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2275, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 265 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2645 आणि सर्वसाधारण दर 2460 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2460 आणि सर्वसाधारण दर 2395 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 467 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2555 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 3 मे 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2150, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2645 आणि सर्वसाधारण दर 2460 रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2350, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2441, जास्तीत जास्त दर 3175 आणि सर्वसाधारण दर 3150 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 2 मे 2024ला एकूण आवक होती 23,932 क्विंटल आणि आज दिनांक 3 मे 2024ला एकूण आवक आहे 19,410 क्विंटल, म्हणजे आवक 4522 क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 2 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.